Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण कोळी पद्धतीचं सुक्कं मटण बनवणार आहोत. ते मटण घेतलेलं आहे मी, अर्धा किलो मटण आहे, स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. ते घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे मी, मटण मसाला घेतलेला आहे, कुठल्याही ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता. हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे मी एक चम्मच मोठा. हे तीन कांदे घेतलेले आहेत मी बारीक चिरून. हे फोडणीसाठी साहित्य घेतलेत. हे लवंग घेतलेले आहेत चार, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे असे छोटे दोन, मिरी घेतलेले आहेत पाच सहा आणि तमालपत्र घेतलेलं आहे मी दोन तीन असे. कोथिंबीर घेतलेले बारीक चिरून, तेल घेतलेले आहे. तर आपल्याला वाटण तयार करायचं आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतले. ही कोथिंबीर घेतलेली आहे मी, अशी देठासकट घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे अर्धी वाटी सुका खोबरा घेतलेला आहे मी, भाजून घेतलेला आहे आणि असे तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे. हे कांदा घेतलेला आहे भाजून मी, धणे घेतलेले आहे एक छोटा चम्मच, अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे. आता एक कुकर घेतलेला आहे मी. तर मटण आपल्याला पहिले बॉईल करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो आणि चांगला मऊ शिजलासुद्धा जातो. तर कुकरमध्ये मी काढून घेते आता मटण. कुकरमध्ये मी काढून घेतलेलं आहे मटण. तर त्यामध्ये मी हळद घालते पाव चम्मच आणि थोडंसं मीठ घालते आणि एक छोटा ग्लास पाणी घालायचं आहे. आता आपण एक ग्लास पाणी घातलेलं आहे, चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकर बंद करून चांगल्या पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता मटण मी बॉईल करण्यासाठी ठेवलेलं आहे, तर आपण वाटण तयार करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये सगळे वाटण्याचे साहित्य घालूया. भाजलेला कांदा आवर्जून घाला, याच्याने खूप छान टेस्ट येते मटणला. आता हे वाटण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे बघा, गरजेनुसार पाणी वापरून. आता पाच शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केलेले आहे. कुकर थंड होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. कढई ठेवलेली आहे गरम करायला, तेल घालते. चार चमच तेल घेतलेलं आहे मी.
तेल गरम होऊन द्यायचं थोडं. तेल गरम झालेलं आहे, आपण फोडणीचे साहित्य घालूया. तेजपत्ता, लवंग, मिरी आणि दालचिनी. आता याच्यावर आपण कांदा घालूया. आता कांदा मऊ होत तोपर्यंत आपण चांगला शिजवून घेऊया. आपल्या Koli Kitchen Recipe चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल त्याने प्लीज सबस्क्राईब करा. आता इतपत आपला कांदा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, छान मऊ झालेला आहे कांदा. आता आपण आलं लसूण पेस्ट घालूया याच्यामध्ये. आता आलं लसूण पेस्ट आपण चांगली परतून घेऊया. थर्टी फर्स्टला तुमचा बेत असेल मटण बनवण्याचा तर या पद्धतीने नक्की बनवा, खूप छान होते. आता आलं लसूण पेस्ट सुद्धा आपली परतलेली आहे. कुकर थंड झालेले आहे, आपण खोलूया. हे बघा, खूप छान असं मटण शिजलेलं आहे. आता हे मटणचे पीस आपण कांद्यावर घालूया. थोडं परतून घ्यायचं आहे तेल कांद्यावर, त्याच्याने आपल्या मटणला खूप छान टेस्ट येते. पाणी नाही घालायचं, फक्त हे पीसेस घ्यायचे परतण्यासाठी. आता मटणाचे पीसेस मी या कांद्यावरती घातलेले आहेत. आता एक दोन मिनिटं आपण असं परतून घ्यायचंय. आता दोन मिनिटं आपण झाकण देऊन वाफ काढूया एक. आता बॉईल केलेल्या मटणाचं पाणी आहे ते आपण ग्रेव्हीसाठी वापरूया किंवा सूप म्हणून सुद्धा तुम्ही पिऊ शकता. दोन मिनिटं झालेले आहेत, छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण मसाले घालूया याच्यामध्ये. पाव चमच हळद घालते. घरगुती मसाले आहे दोन छोटे चम्मच. तुम्हाला जेवढे तिखट आवडते त्याप्रमाणे मसाला घाला. मटन मसाला आहे एक मोठा चम्मच.
मिक्स करते मसाले. मसाले तेलावर परतल्याने छान रंग येते आणि टेस्ट सुद्धा छान लागते. आता आपण वाटण तयार केलं आहे तो घालूया. हिरवं वाटण चांगले चार चम्मच मी वाटण घातलेले आहे. चवीनुसार मीठ घालूया. आपण बॉईल करताना थोडं मीठ वापरलेलं तर अंदाजानेच मीठ घाला. आता सगळं मिक्स करून घेते. आता सगळे मसाले आपले मिक्स करून झालेले आहेत. आता आपण मटण बॉईल केलेलं पाणी आहे ते घालूया याच्यामध्ये. तुम्हाला सुक्कं मटण बनवायचं आहे म्हणून मी कमी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर पातळ बनवायचं असेल मटण तर आणखी ॲड करा, पण गरम पाणी वापरा. आता अगदी दोन तीन मिनटं आपण चांगली वाफ काढून घेऊया. दोन तीन मिनटं झालेले आहेत. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मटणला. सुंदर असं आपलं मटण तयार झालेलं आहे, सुक्कं मटण कोळी पद्धतीचं. वरून आपण कोथिंबीर घालूया. तुम्हाला रेसिपी आवडली असेल मटणची तर या पद्धतीने नक्की बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.